शेंगदाणे चिक्की म्हटलं की कसं ना, ती खायला मस्त अशी कुरकुरीत अशी असायला पाहिजे. शिवाय खाताना ती दातांना जराही चिकटायला नको. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की शेंगदाणा चिक्की बनवणं म्हणजे अतिशय अवघड असं आहे, पण असं काहीही नाही. बघू शकता ही आपण शेंगदाणा चिक्की जी बनवलेली आहे याचे एजेस बघा किती शार्प आणि किती परफेक्शनसोबत ही जी शेंगदाणा चिक्की आहे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी जराही किचकट नाही किंवा याचं प्रमाण लक्षात ठेवायला जराही अवघड नाही. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण हां, त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करायला आहे. होमशेफ रेसिपीजमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शेंगदाणा चिक्की बनवायला तसे तर फक्त दोन बेसिक इंग्रेडियंट्स लागतात, ते म्हणजे की एक कपभर एवढे शेंगदाणे आणि एक कपभर एवढा गूळ. आता गूळ वापरताना ना गूळ पावडर वगैरे अशी वापरायची नाही. जो आपण नेहमी लाडवा करता वगैरे जो गूळ वापरत असतो ना, तो असा बट्टीचा असा गूळ मिळतो, अगदी तोच गूळ इथे वापरायचा आहे. आणि गूळ ना चिरूनच इथे वापरायचा, म्हणजे की पाक बनवायला जरा सोयीस्कर असा होतो. आता चिक्की बनवायच्या आधी ना ही बेसिक तयारी आधीच अशी करून घ्यायची बरं काय. आता इथे मी लाटणं घेतलेलं आहे. लाटण्याला चांगलं भरपूर चोपून चापून छान असं ना साजूक तूप असं लावून घेतलेलं आहे, म्हणजे की लाटताना जराही या लाटण्याला चिकटणार नाही. त्यानंतर इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, याला देखील साजूक तूप असं भरपूर असं लावून घेते आहे. पण बरं एक गोष्ट इथे मला सजेस्ट करावीशी एक वाटते तुम्हाला की ना बटर पेपर वापरायच्या ऐवजी इथे ना चिक्की लाट लाटायला म्हणून ना पोळपाटाचाच इथे वापर करा आणि पोळपाटाला ना भरपूर असं ना साजूक तूप असं छान असं चोपून असं त्याला देखील लावून घ्या. काय होतं ना की बऱ्याचदा ना हा जो बटर पेपर आहे चिक्कीला ना चिकटू शकतो बरं. आता एकीकडे आता मी गॅस सुरू केलेला आहे आणि आता इथे शेंगदाणे जे आहेत भाजायला घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजताना एक लक्षात असू द्या की शेंगदाणे भाजताना गॅसचा फ्लेम अगदी कमी असा ठेवायचा आणि मंद आचेवरती छान खरपूस असे छान शेंगदाणे जे आहेत ना भाजून घ्यायचे. खरपूस असे छान मंद आचेवरती जर शेंगदाणे भाजून घेतले ना की ते खायलासुद्धा छान वाटतात, अजिब अजिबातही असे कच्चे असे वाटत नाही. शिवाय ना असे खाताना असे क्रंची असे वाटतात आणि तसेच शेंगदाणे आपल्याला चिक्कीमध्ये असे लागत असतात. इथे शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. आता गॅस मी बंद करते आहे आणि याला ना एका परातीमध्ये आता आपण काढून घेऊया. बरं, परातीत काढल्यानंतर ना आता हे जरा गरमच आहे म्हणून काही वेळ जरा थंड होऊ देऊया आणि त्यानंतर मग आता आपण याचे सालं काढायला घेऊ. शेंगदाणे आता इथे ना बऱ्यापैकी असे थंड झालेले आहेत. इथे आता आपण सालं काढायला घेऊया. सालं काढून झाले की काय करायचं ना, याला असं नीट असं पाखडून घ्यायचं, म्हणजे की आपला सालांचा जो कचरा आहे ठीक आहे तो पुढे पुढे येतो आणि अशा पद्धतीने तो काढून घ्यायचा आणि पुन्हा याला पाखडायचा, म्हणजे की उरलेला कचरा पुन्हा असा निघून येतो.
पाक बनवायला घ्यायच्या आधी ना हे सगळे बेसिक काम आधीच असे करून घ्यायचे. पाक बनवताना म्हणा किंवा त्याच्या मधात हे शेंगदाण्यांचं वगैरे काम करायचं नाही. आता पुढे काय करूया ना, एक पॅन घेतलेला आहे. शक्यतो तरी नॉनस्टिक पॅनचाच इथे वापर करा. अर्धा चमचा साजूक तूप इथे घातलेला आहे. चिरलेला गूळ आहे तो देखील यामध्ये घातलेला आहे आणि फक्त जवळपास एक चमचावर म्हणजेच की एक टेबलस्पून एवढं इथे मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजेच की गूळ जो आहे ना पटकन असा ना मेल्ट होईल आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ही, हा जो गुळाचा पाक बनवताना ना गॅसचा फ्लेम फ्रॉम स्टार्टिंग टू एंडपर्यंत अगदी मंद असाच ठेवायचा आहे. जराही आच मोठा असा करायचा नाही. इथे आता बघा छान आता ना हळूहळू ना याला ना उकळी यायला ना सुरुवात झालेली आहे. जशी जशी आता उकळी येईल ना तसा तसा ना याचा ना आपल्याला पाक चेक करत जायचा आहे. पाक चेक करत असताना काय करायचं ना, वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं, असं चमच्याच्या साहाय्याने थोडासा पाक त्यामध्ये असा काही थेंब असा पाडायचा. जो पडलेला जो गो-, गोळा आहे असा उचलून घेऊया आणि बघा आता आपण पाक नीट असा झाला आहे की नाही आपण चेक करून घेऊया. बघा अशा पद्धतीने तो असा च्विंगमसारखा ओढला जातो आहे. आणि जर ह्या स्टेजला जर इथे आपण शेंगदाणे टाकू ना मग ती चिक्की आहे ना अशी चिकट चिकट होईल आणि दाताला चिपकेल आहे. म्हणजेच की पाक इथे अजूनपर्यंत रेडी झालेला नाही आहे. आपल्याला अजून यामध्ये काम असं करायचं आहे. याला पुन्हा असं मिक्स करत जायचं, काही वेळ थांबायचं आणि पुन्हा चेक करायला घेऊया. बघा काही काही वेळांनी आपल्याला पाक असा ना चेक करत जायचाच आहे, पण ह्या सगळ्यांच्या दरम्यान गॅसचा फ्लेम मात्र कमीच असा ठेवायचा आहे. बघा आता आपण याला पुन्हा असं ओढून बघूया. पहिलेच्या कम्पेअरली थोडा कमी असा ओढला जातो आहे, पण ओढला जातोच आहे. म्हणजे की पाक अजून पुन्हा असा रेडी व्हायचाच आहे. पाक जो आहे परफेक्ट असा ज्या वेळेला रेडी होणार ना तेव्हाच जी चिक्की आहे छान अशी क्रिस्पी होणार आणि याला ना छान अशी चकाकी येणार. पण बरं पाक पूर्णपणे असं जळू द्यायचा पण नाही आहे, ठीक आहे. पाक शिजवत असताना आपल्याला हात जो आहे सुरूच असा ठेवायचा आहे. आणि बघा पाकाचा रंग थोडासा आता डार्क असा झालेला आहे. पुन्हा एकदा आपण याला आता चेक करायला घेऊया. पाक जो आहे ना अगदी असा दगडाप्रमाणे ना हाताला असा लागायला पाहिजे. आणि ज्या वेळेला बघा आपण असं त्याला असं ना मोडू ना तसा कचकन असा ना तुटला जातो. बघा अशाच पद्धतीने कचकन असे याचे ना बारीक बारीक असे ना तुकडे होतात, अगदी असे हाताला जणू काही खडाच अशा पद्धतीने ना हा पाक जो आहे ना असा फील होतो. अगदी ह्या स्टेजला समजायचं की पाक जो आहे आपला रेडी झालेला आहे. बघा इथे मी हाताने असे मोडते आहे, त्याचे असे कचकन असे ना असे छोटे छोटे असे तुकडे असे होत आहे, म्हणजे की पाक इथे रेडी झालेला आहे. आणि अगदी ह्या स्टेजला इथे आता आपण शेंगदाणे आता टाकून घेऊया. आता इथे काम ना आपल्याला पटापट असं करायचं आहे. आणि ना ह्या स्टेजला माझ्या पॅनचा जो आहे स्क्रू असा निघाला. मी त्याला तेव्हा जसा लावायचा प्रयत्न केला पण म्हटलं चला जाऊ द्या, ठीक आहे. आणि ह्या स्टेजला बघा आपल्याला इथे पटापट याला ना असं मिक्स करायचं आहे, जराही याचा वेळ जो आहे वाया घालू द्यायचा नाही.
नाहीतर ना मग हे मिक्स देखील होत नाही बरं काय. आता याला नीट असं आता मिक्स करून झालं की मग पुढे काय करायचं ना, जो ग्रीस केलेला आपला जो बटर पेपर आहे ना त्यावरती संपूर्ण मिश्रण ओतून द्यायचं किंवा जर मग पोळपाट घेतला असेल ना तर पोळपाटावरती हे सगळं मिश्रण असं ना ओतून द्यायचं आणि त्यानंतर ना गरम गरम हे सगळं मिश्रण असताना त्याला पटकन असं ना लाटायला घ्यायचं. जराही इथे वेळ असा वाया घालू देऊ नका, नाहीतर मग हे लाटणं देखील खूप जास्त असं अवघड असं जातं. मिश्रण संपूर्ण आता यावर ओतून झालेलं आहे की आता आपण पटकन आता आहे ना हे लाटायला असं घेऊया. थोडा जोर देऊन पटापट पटापट हे आता लाटून घेऊया. जसं की मी सांगितलं की चिक्की बनवायला जराही अवघड नाही किंवा याचं प्रमाण लक्षात ठेवायलाही जरा अवघड नाही. फक्त पाक बनवताना थोडंसं आपल्याला लक्ष असं ठेवावं लागतं आणि शंभर टक्के जरी पहिल्यांदा चिक्की बनवायला घेत असाल ना तरीही मस्त अशी क्रिस्पी अशी चिक्की बनवून तयार होणार छानपैकी अशी. आता बघा इथे संपूर्ण आता चिक्की अशी लाटून झाली. आता इथे ना चिक्की जी आहे थंड होऊ द्यायची वाट न बघताच लाटून झाली की पटकनच आता याला ना आपण पीसेसमध्ये कट करायला घेऊया. कारण की जर थंड व्हायची जर वाट बघू किंवा कोमट व्हायची जर वाट बघू ना की मग याला आपल्याला पीसेसमध्ये असं अजिबातही कट करता येत नाही. म्हणून लाटून झाली की लगेच काय करायचं आणि याला आता आपण पीसेसमध्ये असं कट करायला घेऊन घ्यायचं. आता इथे चिक्की सेट व्हायला ना फक्त आठ ते दहा मिनटं एवढाच असा कालावधी असा लागतो. इथे आता थोडी अशी थंड होऊ दिली, आठ ते दहा मिनटं आता इथे झाले की याचा बटर पेपर मी काढून घेतलेला आहे आणि बघा इथे तुम्हाला दाखवते बघा चिक्की मस्त अशी छान अशी ना क्रिस्पी अशी बनवून तयार झालेली आहे. आता उपवास असो किंवा मुलांना मधल्या वेळेत खायला ही चिक्की एकदा नक्की ट्राय करून बघा. याला ना पीसेसमध्ये कट केल्यानंतर याचे एजेस बघा, ज्या वेळेला परफेक्ट असा ना पाक बनवून तयार होतो ना अतिशय क्रिस्पी अशी चिक्की बनवून रेडी होते. म्हणूनच हे जे एजेस देखील जे आहेत छान असे ना शार्प असे येतात आणि बघू शकता चिक्कीला ना छान अशी चकाकी देखील आलेली आहे. तर मग अशा पद्धतीची चिक्की तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.